सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लग्न सोहळा अटपून घराकडे परतणाऱ्या कार चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं कारचा भीषण अपघात घडला आणि या अपघातात नामपूर देवळा येथील एकाच नात्यातील 5 जणांसह चालकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या 2 चिमुकल्या बहीण भावांसह त्यांची आई आणि आजीचा समावेश आहे. या अपघातामुळे देवळा नामपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या अपघातात माधवी योगेश मेतकर, त्रिशा योगेश मेतकर, उत्कर्षा योगेश मेतकर या मायलेकरांसह शैला वसंत बधान, प्रतीक्षा भालचंद्र बधान आणि चालक खालिक मेहमूद पठाण यांचा मृत्यू झालेला आहे. तर भालचंद्र बधान जखमी झाले आहेत. बधान आणि मेतकर कुटुंबीय नाशिक येथील नातेवाईकांचा लग्न सोहळा आटपून परतत असताना कळवण शहरालगत कोल्हापूर फाटा परिसरात बुधवारी रात्री उशिरा भीषण अपघात झाला. मानूर शिवारात चालकाचं भरधाव कारवरील नियंत्रण सुटल्यानं कार रस्त्यालगत असलेल्या विठोबा आहेर यांच्या बंगल्याच्या बाहेरील भिंतीला जाऊन धडकली. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात कारचा अक्षरशः चक्काचूर झाला, तर 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. तसेच बंगल्याचा सिमेंटचा खांब देखील वाकला. अपघाताच्या आवाजामुळे आहेर कुटुंबियांसह परिसरातील रहिवाशांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी तातडीनं धाव घेतली. मात्र तोपर्यंत कारमधील 5 जणांचा मृत्यू झालेला होता. जखमींना तात्काळ रुग्णवाहिकेनं उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर दोघांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आलेलं आहे. मात्र गंभीर दुखापत झाल्यानं एकाचा रस्त्यातच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी यांनी तात्काळ घटनास्थळी भेट घेतली. अपघात प्रकरणी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. Bureau report, Nashik news, Kalwan.